समाजाने एकरूप राहावं, एक संघ राहावं आणि एक संघ राहून आपले निर्णय घ्यावेत.
हां,
बाकी कुणाच्याही भूलथापांना किंवा कशालाही बळी पडू नये, एवढंच मी त्या ठिकाणी सगळ्यांना विनंती केली. बाकी काही
पण आपणही नाशिक लोकसभेसाठी इच्छुक होतात, मात्र आपल्या पक्षाकडनं आपल्याला उमेदवारी देण्यात आलेली नाहीये. समाजाचं काय नेमकं म्हणणं आहे किंवा आपल्याला काय अपेक्षा आहे?
नाही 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 मी समाजाकडे, ही मला समाजाची बैठक आहे, या बैठकीला मला बोलवलं होतं, त्या बैठकीला आलो, मी माझं मत व्यक्त केलं की समाजाने एकरूप राहावं, नुसत्याच आपल्या हवेत गप्पा मारू नये, जास्त हे करू नये, सगळ्यांनी एकरूप राहावं, एक संघ राहून आणि समाजाच्या हिताचं काम करावं.
आप्पा, पण ही loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होती, इथे
समाजानं जर उमेदवारी दिली तर
नाही, हे मला माहीत हे मला हे मला माहीत नाही, एक लक्षात ठेवा.
उमेदवारी होणार आहे.
मला शिवाजी साने असतील, आमचे करण गायकर असतील, यांचे मला काल फोन आले होते की अशी अशी मराठा समाजाची बैठक लावलेली आहे आणि मी प्रत्येक बैठकीला आलेलो आहे. आजची काही पहिली बैठक नाही आहे. ज्या ज्या वेळेला मराठा समाजाची बैठक झाली त्या त्या मराठा समाजाच्या प्रत्येक बैठकीला मी आलेलो आहे आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून प-, बैठकीला यावं, हजर राहावं.
समाजानं
बाकी
आप्पा, पण आप्पा पण महत्व आहे, कारण तुम्ही इच्छुक होते
आप्पा आज
नाही, मला मी, मी, मी तुम्हाला, मी तुम्हाला जे सांगितलं तोच माझा शब्द आहे की एक लक्षात ठेवा, मला कशासाठी बैठक लावली हे माहीत नाही, परंतु सामाजिक बैठक आहे, त्या सामाजिक बैठकीला या म्हणून मी या ठिकाणी आलोय.
शिवसेनेकडून, ती
मी इथे काही उमेदवारी मागायला आलो नाही.
आपा जर समाजानं जरांगे पाटील अ, अहवाल त्यांच्याकडे दिला जाणार आहे आणि ती घोषणा करणार आहे, तर आपलं काय मत असेल?
अरे बाबा नो, मी एका पक्षाशी बांधील असलेला माणूस आहे, त्याच्यामुळं, त्याच्यामुळं जास्त किस काढत बसू नका.
आप्पा एक
तर चला ठीक आहे,
मातोश्रीवरनं तुम्हाला काही बोलवणं आलं का कालच्या प्रेस नंतर किंवा त्याबाबत काही पुढे बोलणं झालं का?
माझं बोलणं झालंय, मला बोलव बोलवलंय, मी जाणार आहे, साहेबांना भेटणार आहे
कधी जाणार आहात?
उद्या परवा. काय माझं बोलणं झालेलं आहे, मला बोलवलंय.
नाराजी कळवणार का? काय मागणी करणार उद्धव साहेबांना?
नाही नाही, मी कधी कोणाकडे काही मागितलं नाही. जे काही मागितलं मी माझ्या पक्षप्रमुखांकडे मागितलं. माझ्या पक्षप्रमुखांची इच्छा नाही झाली, मी बघेल पुढं आता काय करायचं ते.
कोणाशी बोलणं झालं? उद्धव साहेबांशी बोलणं झालं का?
स्वतः साहेबांशीच बोलतो मी, दुसऱ्या कोणाशी बोलत नाही.
बरं.
आमच्या दोघांमध्ये, अ, म-, म्हणजे प-, प्रत्येक गोष्टीवरती बोल बोलणं होत असतं आणि साहेब, साहेबांना मी मानतो, त्याच्यामुळे त्यांचं माझं बोलणं झालेलं आहे.
आज राजाभाऊ वाजे आणि काय आपण नव्हते त्यात.
हां, ते त्यांचं काम. काय कशात
आज काही स्थानिक पदाधिकारी देखील मुंबईला आहेत.
राजाभाऊ वाजे उद्धव ठाकरे साहेबांना भेटायला गेलेले आहेत, शुभेच्छा भेट आहेत उमेदवारी जाहीर झाल्यामुळे, आपण गेला नाही.
नाही, मला वेगळं बोल, मला मी काल साहेबांना सांगितल्यानंतर मला परवाचा टाईम दिला, त्याच्यामुळे मग मी परवा जाणार आहे ना.